चला तर आज बघूया ऋषिकेशमधील गंगा आरती. मी 6 महिन्यापूर्वी ऋषिकेशला गेलेली आणि तेथली गंगा आरती म्हणजे एकदम अद्भुत आध्यात्मिक अनुभव आहे. आणि हा व्हिडिओ मला खूप दिवसांपासून यूट्यूबला टाकायचा होता, पण आज वेळ मिळाला, त्यामुळे मी ही ऋषिकेशमधली गंगा आरतीचा अद्भुत आध्यात्मिक असा अनुभव देत आहे. ही गंगा आरती जी आहे रोज ह्या काठावर असते. ह्या आरतीमध्ये माता गंगा हिचा महिमा आणि गुणगान असते आणि इथे गंगा नदीची कृपा प्राप्त होते. हे जे प्रमुख स्थान आहे गंगा आरतीचं, ऋषिकेशला जी आरती आहे हे मुख्य 2 ठिकाणी ही आरती होत असते. एक जे आहे ते परमार्थ निकेतन आश्रम म्हणून आहे, तिथे प्रसिद्ध गंगा आरती आहे आणि तिथे श्रद्धाळू भक्त असे खूप जण आरतीमध्ये सहभागी होतात. आणि दुसरी जी आहे ते त्रिवेणी घाटावर होते. हा पण एक मोठा असा अनुभव आहे. इथे पण खूप भव्य अशी ही आरती होत असते. आणि मी जो बघितला तो त्रिवेणी घाटावरची आरती बघितली आणि तीच तुम्हाला दाखवते. ही गंगा आरतीची जी वेळ आहे ही सूर्यास्ताच्या वेळेस ही होत असते आणि जेव्हा गरमी असते तेव्हा ही 6:30 ते 7 वाजता होते आणि थंडीमध्ये जी आहे ती 5:30 ते 6च्या मध्ये होत असते. आणि ह्या आरतीमध्ये जे मेन आहे ते वेद आणि मंत्रांचा उच्चार या आरतीमध्ये होत असतो. भजन आणि ढोल नगाडे वाजून ही आरती एकदम मोठ्या उत्साहात सर्व भक्त म्हणत असतात. आणि इथे मोठमोठ्या दीपमाळा आणि भक्तांमध्ये एकदम भक्तिपूर्ण असं हे वातावरण इथलं तयार होतं. आरती झाल्यावर इथे या गंगेमध्ये हे असे दिवे सोडले जातात आणि हे मुलं ते दिवे पुढे आपल्याला मदत करतात पुढे न्यायला. आणि सगळे दिवे एकदम असे जेव्हा जातात तेव्हा एकदम छान गंगा नदी दिसते. आम्ही गेलो तेव्हा काही फॉरेनर देखील आले होते आणि ते पण एकदम जल्लोषामध्ये ही आरती त्यांना समजत होतं का ते माहीत नाही, पण ते एकदम जल्लोषात टाळ्या वाजवून नाचून त्यांचा तो भक्तिभाव किंवा जो त्यांची जी काही श्रद्धा आहे ती ते व्यक्त करत होते. आणि इथे कसं जायचं, ऋषिकेशमधून ऋषिकेशला हरिद्वार, डेहराडून इथनं बस आणि ट्रेनसुद्धा आहे, तसेच टॅक्सीसुद्धा इथे येते.
विमानतळ देखील आहे. आणि इथे मेन मेन आकर्षण म्हणजे लक्ष्मण झुला पण आहे, रामझुला आहे, तसंच नीलकंठ महादेव मंदिर आहे, योग आणि ध्यान केंद्र आहे. आणि इथे तुम्ही गेलात तर नक्की ही गंगा आरती एकदा बघा. त्यामुळे आपलं दिव्य आणि आत्मिक अशी शांतता आपल्याला लाभते आणि ती आपण अनुभवू शकतो ही आरती आपण इथे ऐकल्यावर. म्हणजे तुम्ही आयुष्यात एकदा तरी ह्या लाईव्ह आरतीचा नक्कीच अनुभव घ्या. आणि तुम्हाला ही गंगा आरती कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हर हर गंगे.